निलेश लंके आजपर्यंत स्वतःसाठी कधी जगला नाही जे केलं ते सर्वसामान्य लोकांसाठी केलं जे केलं ते सर्व आजही घर मला पाऊस आल्यानंतर गळत पण मला माझ्या घरात नाही दुसऱ्याच्या दुःखात दुःख पाहणारा माणूस तारीख होती आणि त्या दिवशी नगरमध्ये बेचाळीस बोर्ड एका लाईनमध्ये जळत होता एक चिंता असायची अरे या वयामध्ये साहेब एवढे धावपळ करतात अरे त्या साहेबांसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे कधी कधी आमच्यातला पण एक आक्रमकपणा जागा होतो पण साहेबांना जे विचार पटत नाही ते विचार आम्ही नेहमी आजपर्यंत स्वतःसाठी कधी जागला नाही जे केलं ते सर्वसामान्य लोकांसाठी केलं जे केलं ते सर्वसामान्य लोकांसाठी केलं साहेब मी माझा मला दोन लाख बावीस हजार विधानसभेच्या आमदाराचं जे मानधन आहे ते सुद्धा आमच्या प्रतिष्ठानला त्या ठिकाणी वर्ग केलं जातं आणि त्या माध्यमातून सव्वा दोनशे मुलांना शैक्षणिक मदत केली जाते म्हणजे नेहमी प्रत्येकाचं माझं आजही घर मला पाऊस आल्यानंतर गळतं पण मला माझ्या घराची चिंता नाही मला माझ्या झोपडीतला माणूस चांगल्या घरात राहायला रा पाहिजे ही भावना माझी नेहमी असते म्हणजे दुसऱ्याच्या दुःखात दुःख पाहणारा मनुष्य बी दुसऱ्याच्या आनंदात आनंद पाहणारा मनुष्य कोविडच्या कालखंडामध्ये साहेब तुम्ही सुद्धा मला फोनद्वारे माझी चौकशी केली मला सांगितलं की तू सुरक्षित राहा साहेब माझ्या समोर एकच टार्गेट होतं त्यावेळेस मी वैष्णवीला होतो त्या पुस्तकामध्ये सगळं नमूद केलेलं आहे अकरा एप्रिलची तारीख होती आणि त्या दिवशी नगरमध्ये बेचाळीस डेड डेटबोर्ड एका लाईनमध्ये मध्ये जळत होत्या आणि मला रात्री साडे अकरा वाजता व्हिडिओ आला असे गुले माझ्या बरोबर होते आणि आम्ही जम्मूच्या स्टेशनला एअरपोर्टच्या बाजूला एक रूम घेऊन थांबलो आणि ज्यावेळेस मोबाईलवर बेचाळीस डेट बॉड्या नगर शहरातल्या जळत असताना पाहिल्या मी रात्रभर त्या ठिकाणी बसून राहिलो माझे सहकारी विचारायचे काय भानगडे का झोपलं का का नाही काय नाही बसलो मला असं वाटलं मी कधी उडून जाईन आणि माझ्या लोकात जाईन आणि माझ्या लोकांना सुरक्षित ठेवीन मी अकरा एप्रिलला त्या ठिकाणी सकाळी निघलो मुंबईला आलो आणि मुंबईला आमच्या सहकार्याला फोन के केला की आपल्याला कोविड सेंटर सुरू करायचं आणि चौदा एप्रिलला कोविड सेंटर आदरणीय शरद चंद्रजी पवार आरोग्य मंदिर या नावाने सुरू केलं साहेब त्या दिवशी त्या सकाळी उठल्यानंतर मी आई वैष्णोदेवीच्या मातेचं दर्शन घेतलं आई वडिलांचं दर्शन घेतलं आणि त्यांना स्मरून सांगितलं मी माझ्या लोकांना त्या ठिकाणी सुरक्षित ठेवण्यासाठी मी आता माग फिरणार नाही माझा देह हा तुला अर्पण करतो हा मी देवी मातेचं दर्शन घेऊन सांगितलं आणि साहेब त्या दिवसापासून मी सात महिने आणि पाच दिवस माग फिरलो नाही कोविड सेंटर मध्ये झोपलो ती तीस हजार पैकी कमीत कमी, कमी एकोणतीस तीस हजार लोकांना गळा भेट दिली असेल कारण मला माहित होत मी जर एक पाऊल पुढे टाकला तर माझ्या बरोबर सहकारी पाऊल टाकणार आहे त्यावेळेस तर अशी भीती निर्माण झालेली होती पण माझ्या मनात रोज एक चिंता असायची माझं उद्या बरं वाईट झालं तरी चालल पण माझ्याबरोबर चोवीस तास काम करणारा माझा जर सहकार्याला एखाद्याला जर काही दगा पटका झाला तर मी हे दुःख आयुष्यभर विसरू शकत नाही हे नेहमी एक दुःख काही मनात सल असायचे पण पर एक परमेश्वराची अदृश्य शक्ती तुमच्यासारख्यांच्या आशीर्वाद साहेब त्या ठिकाणी आपण सुरक्षितपणे काम करू शकलो आणि अनेक लोकांना उपचार देऊ शकलो त्या माध्यमातून आज आपलं आपण जे काम केलं त्याची राज्याने नवे देशांनी दखल घेतली म्हणजे नेहमी तुमच्या विचाराशी पायिक राहून साहेब आम्ही काम करण्याचा प्रयत्न केला राजकारणामध्ये काही बदल होत असतात पण राजकारणामध्ये काही बदल होत असताना निलेश लंकेच्या हृदयाला माहिती आहे निलेश लंकेला किती दुःख झाले किती गोष्टींना त्या ठिकाणी आव्हान संकट येत असताना आम्ही संकट पार करण्याची ताकद आहे पण जीवाभावाच्या माणसाला जर आपल्याकडून जर दुःख होत असेल त्यावेळेस त्या माणसाला जेवढं दुःख होतं त्यापेक्षा दहा पट्टीने दुःख ह्या निलेश लंकेच्या हृदयात झालं नेहमी एक चिंता असायची अरे ह्या वयामध्ये साहेब एवढे धावपळ करतात अरे त्या साहेबांसाठी आपण काहीतरी काम केलं पाहिजे त्या साहेबांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे धावून गेलं पाहिजे ही भावना नेहमी त्या ठिकाणी कायम असायची आज या ठिकाणी साहेब तुमच्या हाताने ह्या पुस्तकाचं आज प्रकाशन झालं हा एक क्षण माझ्यासाठी आनंदाचा क्षण आहे तुमची विचारधारा घेऊन आजही काम करतो कालही काम करतो तू तु। उद्या पण तुमची विचारधारा घेऊनच या मतदारसंघामध्ये नाही राज्यामध्ये काम करण्याचा नेहमी साहेब प्रयत्न करीत तुम्हाला साहज्याचं असं काम करण्याचा आम्ही नेहमी प्रयत्न करतो आमच्यात सुद्धा कधी कधी एक आक्रमकपणा आहे मी सुद्धा म्हणतो असतो कधी कधी मला भायावर करायला नकाला त्यावेळेसारख्याच त्या ठिकाणी त्या त्या आम्हाला फोटो दिसतो आणि आम्ही म्हणतो नाही साहेबांना पटत नाही आता आपण थोडं थांबलं पाहिजे म्हणजे कधी कधी आमच्यातला पण एक आक्रमकपणा जागा होतो पण साहेबांना जे विचार पटत नाही ते विचार आम्ही नेहमी टाळण्याचा प्रयत्न करतो म्हणजे साहेब सगळेजण या ठिकाणी आज इतक्या संख्येने उपस्थित काय छोट्या मॅसेजवर एवढे लोक आज उपस्थित आहे साहेब अमोल कोल्हे साहेबांनी सुद्धा मला शिवपुत्र संभाजी महाराजांच्या महानाट्यामध्ये मला त्या ठिकाणी इतकं साहेब सहकार्य केलं म्हणजे मी तो कार्यक्रम घेऊ शकत नव्हतो पण त्या कार्यक्रमाला का त्यांनी सांगितलं तू काळजी करू नको तुझी इच्छा आहे ना नगरमध्ये महानाट्य करण्याची तू चिंता करू नको मी तुझा भाऊ या नात्याने तुझ्या पाठीशी आहे तू बिंदास कार्यक्रम घे फक्त नियोजन कर मी म्हणलं नियोजनाची काळजी करू नका खासदार साहेब मी नियोजनाच्या बाबतीत एकदम परफेक्ट माझे हे सगळे जीवाभावाचे लोक आहे साहेब दोन हजार कार्यकर्त्यांनी एक आठ दिवसामध्ये बारा लाख लोकांच्या घरा घरापर्यंत जाऊन त्या ठिकाणी पास वाटप केले आणि प्रत्येकाच्या घराघरापर्यंत छत्रपती संभाजी महाराजांचे विचार गेले पाहिजे ही भावना त्यामागं होते मागच्या काळात आम्ही शिवस्वराज्य यात्रेचा आमच्या नगर जिल्ह्यामध्ये शिवस्वराज्य यात्रा काढली त्यामागं कारण एकच होतं की आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत गेले पाहिजेत हा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी आमच्या मतदारसंघामध्ये काम केलं आदरणीय तात्या सुद्धा नेहमी सहकार्य नेहमी तात्यांचं सुद्धा मला आमदार झाल्यापासून सहकार्य आदरणीय दादा आमच्या नेहमी वडीलकीच्या नात्याने ने म्हणजे नेहमी प्रामाणिकता ठेवून मला सल्ला देण्याचं काम आदरणीय दादा त्या ठिकाणी दादा भाऊकळम कर्जी करत असतात दादा हे आमच्या का अभिमानाचं कारण दादा नगर पारनेर तालुक्यातील नगर शहरामध्ये जाऊन दादांनी त्या ठिकाणी आमदारकी लढवली हे नेहमी त्यांचा अभिमान आम्हाला त्या ठिकाणी भेटत असतो बाबतीत सुद्धा अतिशय नेहमी आम्हाला राज्यमंत्री असताना आम्हाला मदत करण्याचं काम केलं प्राजगदादा असू जयंत पाटील साहेबांनी मग सांगितलं ते खरंय मित्रांनो जर या काही घडामोडी झाल्या नसत्यात तर मी जो तुम्हाला शब्द दिला होता की आपल्या मतदारसंघातील पाण्याचे जे प्रश्न ते सुटल्याशिवाय राहणार नसते राहिले नसते कारण जयंत पाटल साहेबांनी सगळ्या योजनांच्या बाबतीत माझ्यासाठी कोविडच्या कालखंडामध्ये सुद्धा सुस या ठिकाणी एक मिटिंग अरेंज केलेली होती बोला साहेब या पुढील काळातले जे आमचे काही प्रश्न ते प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा तुमच्या ताकदीची आम्हाला त्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी आता आमच्या प्रताप सुद्धा काका म्हणजे एकदम स्पष्ट व्यक्तिमत्व काकांची नामचे एक काका नाम चार पर्व पा, चार पाच दिवसापूर्वी सुद्धा त्या ठिकाणी पाथर्डी या ठिकाणी एका कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आम्ही अर्जुन आमच्या कार्यक्रमाला होतो त्यावेळेस फक्त खालून एकच चर्चा ही जोडी असल्यानंतर म्हणलं आम्ही दोघं जर बरोबर असलं ना तर या तालुक्याला याड लावल्याशिवाय आम्ही राहत नाही म्हणजे प्रताप का काय अशोक बाप्पूंचं सुद्धा आम्हाला शिरूर आणि पारनेर हे एका बॉर्डरवर हो आहे आमचे बरेच लोक बापूंचं त्या ठिकाणी नेहमी मार्गदर्शन घेण्याचं काम करतात त्यामुळं बाप्पूंचं सुद्धा आम्हाला नेहमी मार्गदर्शन लाभत असतं आमचे दादा सुद्धा एकदम एकदम डॅशिंग आमचं एक नेतृत्व आहे श्रीगंध तालुक्यात काम करतं हे सुद्धा नेहमी प्रत्येकाला धावून जाणार आमचं हे राहुल दादा सुद्धा नेहमी आम्हाला साथ देण्याचं काम करता असे अनेक सहकारी आन्ना, या ठिकाणी उपस्थित आहे आमचे अण्णा अण्णांचा मला कायम फोन असायचा अंकुश अण्णांचा फोन आला का मला घामच फुटायचा अंकुश अरे कुठे आहे तू आणि ये लवकर अंकुश अण्णा अन्ना काळजी करू नका मी तुमच्याच पशी आहे म्हणजे नेहमी आता अंग अंकुशारणांचा मला सासोस कमी होईल का नाही तात्या आता असे या ठिकाणी सगळेजण आज या छोट्या जा कार्यक्रमासाठी उपस्थित आहे आमचे मैभूबबाई तर मग अशी फोनवर एकदम दिलकुलास हसले मैभूब भाई नेहमी म्हणजे भाई, भाई माझ्या प्रत्येक आंदोलनात असायचे मधल्या काळात त्यांचंच प्रेम माझ्यावर कमी झालं मैभूब भाई आमच्या आंदोलनाला येत नव्हते पण आम्ही काय आंदोलन थांबवलं नाही मैभूब भाई आमचे या ठिकाणी सगळेच मंडळी आमचे लोटकेसर असू बाबर अशोकजी बाबर साहेब तर इतकं निस्वार्थीप्रेम करणारे तुमचे मागा अशोक बाबर असू बाळासाहेबजी हराळ असू आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमचे कार्याध्यक्ष संदीपजी वरपे हे आमचे पुर्णे जिल्ह्याचे त्यांची आम्हाला कुठल्या काळात गरज चांगल्या पद्धतीने गरज लागणारे अरुण कडू साहेबसुद्धा म्हणजे एकदम मोजकच बोलणार पण एकदम हार्टच बोलणार असे कडू साहेब सुद्धा मागं तुमच्या उपस्थिती आमचे आमच्या डॉक्टर सेलचे से। अध्यक्ष सगळेच मंडळी या ठिकाणी उपस्थित आमचे पाथळीवरून बरेच मंडळी दादा असू या ठिकाणी उपस्थिती वेगवेगळ्या तालुक्यातून का, का कर्जतची काही मंडळी आले आमचे नितीनराव वगैरे या ठिकाणी कर्जत असू शेवगाव असू शेवगावच्या मित्रांनी तर मला काहीतरी पैसे दिले बरं झालं माझी पण तारमळ होती लगेच बँकेत टाकी तुम्ही आपलं कामच असे आम्हा झोली साहेबा बाकी झोली लगीत दिले का बघा साहेब काळजी करू नका लगेच पैसे आले मला स्वप्नील गायकवाड मित्र परिवारातर्फे दोन लाख रुपये निधी नेत्यांसाठी जयंत पाटील साहेब साक्षीदारे मी ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लढवली मध्ये मला डायरेक्ट एक कोटीचं रुपयाचं चेक आला हे बघत बसली होती एक कोटीचा चेक आला मी पण आकडे मुजी शून्य मुजित होतो कारण आपला एवढा चेक बघितलाच नाही म्हणजे सगळे हे का नाही